देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळेच राम मंदिराचे स्वप्न साकार झाले, असे प्रतिपादन आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी केले. दक्षिण सोलापूर तालुक्यातील दोड्डी येथील विविध विकास कामाच्या उद्घाटन प्रसंगी आमदार सचिन कल्याणशेट्टी बोलत होते. प्रारंभी दोड्डीचे सरपंच महेश पाटील यांनी उपस्थित सर्वांचे स्वागत करून सत्कार केले आणि आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या कार्याचे कौतुक करत आमदार कल्याणशेट्टी यांच्यामुळे गावात दीड कोटीची निधी विकास कामासाठी उपलब्ध झाल्याचे सांगितले. यावेळी अण्णाराव बाराचरे, सुधाकर पाटोळे, विश्रांत गायकवाड, रामप्पा चिवडशेट्टी, मोतीराम राठोड, रामचंद्र होनराव, सुनील कळके, पंकज पाटील, सिद्धाराम हेले, सोमनाथ पटणे, अमोल हरनाळकर, सुरेखा राठोड, संदीप राठोड, उपसरपंच विशाल राठोड यांच्यासह दोड्डी परिसरातील भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात विविध पक्षातील साठ कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी समाधान व्यक्त केले.